राज्यातल्या नऊ जिल्ह्यांना पावसाचा Yellow Alert देण्यात आलेला आहे. कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भात पावसाचा जोरदार इशारा देण्यात आलाय. मुंबईच्या समुद्रामध्ये तीन दिवस उंच लाटा उसळणार आहेत. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय. राज्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर कमी झालेला आहे. कोकण तसंच विदर्भात मात्र अधूनमधून सरी बरसतायत. पुढील दोन ते तीन दिवस कोकण, विदर्भात पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. गुरुवारनंतर विदर्भात पावसाचा जोर कमी होणार आहे. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पावसासाठी अनुकूल हवामान असेल. राज्यात ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
Zee चोवीस तास.